मित्रांनो, तशी तर माझी ही आवडती फोर्स ही C I S F होती, परंतु मार्क्स कमी मिळाल्यामुळे मला S S B मिळाली आणि सध्या मी एस एस बीमध्ये तीन ते चार वर्षापासून कार्यरत आहे. तर आता कधी-कधी असा विचार येतो की S S B मिळाली हेच चांगलं राहिलं. कारण की माझे जे मित्र C I S एफमध्ये गेलेले आहे, त्यांना मी जेव्हा विचारतो ड्युटीची टायमिंग किंवा सुट्ट्याविषयी किंवा पेमेंटविषयी, तेव्हा एक मन असं म्हणतं की एस एस बीच ठीक फोर्स आहे. आणि याविषयी माहिती तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे की जे नवीन मुलं अ, आता फॉर्म भरणार आहे, लेटेस्ट भरती येणार आहे, त्या भरतीचं जे नवीन मुलं फॉर्म भरणार आहे त्यांनी नेमकी कोणती फोर्स एक नंबरला टाकायला हवी किंवा कोणत्या फोर्ससाठी चांगली तयारी करायला हवी. मित्रांनो, काही कारणामुळे S S B ही फोर्स C I S एफपेक्षा best ठरते, ते कारणही मी तुम्हाला आज सांगणार आहे. जर तुम्हाला S S C G डीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, सर्वात पहिले तर C I S F ही एक इंडस्ट्रियल एरियामध्ये ड्युटी करणारी फोर्स आहे, त्यामुळे इथे तुम्हाला any time family quarter available असेल व यामध्ये झिरो रिस्क आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारची रिस्की ड्युटी करावी लागणार नाही, त्यामुळे तुम्हाला फॅमिली क्वार्टर्स यामध्ये अवेलेबल असतात. आणि मित्रांनो, हेच कारण असतं की आपल्या गावाकडील सर्व मुलं हे C I S एफकडे पळतात किंवा C I S एफला एक नंबर प्रेफरन्स देतात आणि चॉईस पोस्टमध्ये टाकतात. परंतु मित्रांनो, S S B ही फोर्स ही कमी नाही आहे. S S B ही फोर्स बिहार, आसाम, उत्तर प्रदेश या साईटला नंबर एकला मुलं चॉईस करतात, कारण की एस एस बीच्या जास्तीत जास्त बटालियन किंवा ड्युटीची जी पोझिशन आहे ती याच राज्यांकडे आहे. तर मित्रांनो, एस एस बीला या स्टेटमध्ये खूप मान आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एस एस बीला ना ओळखत पण नाही, कारण की भरपूर लोकं म्हणतात की जेव्हा मी भरती झालो होतो एस एस बीमध्ये, कोणीही एस एस बीला एस एस बीचं नाव घेऊ शकत नव्हतं. ते म्हणत होते की बॉर्डर गार्डिंग फोर्स म्हणून अ, ओळखते, म्हणजे त्यांना वाटतं की हे सिक्युरिटी गार्ड आहे, सिक्युरिटी गार्ड म्हणून ओळखते आपल्या महाराष्ट्रामध्ये काही लोकं. ज्यांना माहिती आहे एस एस बी काय आहे तेच म्हणते की ह्यो गव्हर्नमेंट जॉबला आहे. बाकीच्या लोकांना वाटतं की हा एक सिक्युरिटी गार्ड म्हणून भरती झालेला आहे. परंतु मित्रांनो, S S B ही चांगली फोर्स आहे हे महाराष्ट्रातल्या मुलांना कळायला हवं, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. सर्वात पहिलं तर C I S F he low risk duty करते, त्यामुळे त्यांना फॅमिली क्वार्टर अवेलेबल असतात. परंतु काही युनिट्स हे C I S एफचे जम्मू काश्मीरमध्ये पण अवेलेबल आहे, त्यामुळे जर त्या युनिटमध्ये तुमचा नंबर लागला तर तुम्हाला फॅमिली क्वार्टरही मिळणार नाही. आणि दुसरं की एस एस बीचे काही युनिट हे चांगल्या ठिकाणी आहे, त्यामुळे तुम्हाला नाईंटी पर्सेंट चान्स आहे की एस एस बीच्या प्रत्येक फोर्समध्ये तुम्हाला फॅमिली क्वार्टर आता बघायला मिळेल. ते पहिला जमाना गेला की फॅमिली क्वार्टर नव्हते, आता तुम्हाला नाईंटी पर्सेंट चान्स आहे की एस एस बीमध्ये पण फॅमिली क्वार्टर मिळेल व सी I S एफमध्ये पण काही ठिकाणी फॅमिली क्वार्टर मिळणार नाही. याचा अर्थ हे झाला मित्रांनो की दोन्ही फोर्समध्ये तुम्हाला फॅमिली क्वार्टर मिळण्याचे चान्सेस सारखे आहे. असं नाही आहे की तुम्हाला एका फोर्समध्ये म्हणजे फॅमिली क्वार्टर मिळणारच नाही. जसं की माझं उदाहरण घ्या, मी स्वतः आता फॅमिली क्वार्टरमध्ये राहतो, मी स्वतः फॅमिली ठेवलेली आहे. तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला फॅमिली क्वार्टर मिळणार दोन्हीही फोर्समध्ये. त्यानंतर मित्रांनो, सी I S एफमध्ये लो रिस्क ड्युटी असल्यामुळे भरपूर मुलं त्याला निवडतात C I S एफला. तर मित्रांनो, असं नाही आहे की लो रिस्क ड्युटी आहे, C I S एफमध्ये पण तुम्ही खूप जास्त पब्लिकमध्ये ड्युटी करता.
आणि जिथेही ड्युटी करता तिथे तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये ड्युटी करावी लागते, तर ती ड्युटी एकदम टफ होऊन जाते. आणि एस एस बीमध्ये बॉर्डर गार्डिंग फोर्स असल्यामुळे बॉर्डरनं ड्युटी करते, तर पेट्रोलिंग, नाका अशा अनेक ड्युट्यामध्ये तुमचा टाईम निघून जातो व तुम्हाला कळत नाही ड्युटी केली म्हणून. म्हणून इथे सी I S एफपेक्षा S S B ड्युटीमध्ये मला खूप चांगली वाटते किंवा आतापर्यंत जे मित्रांना मी विचारलेलं आहे त्यानुसार मला एस एस बी ही ड्युटीमध्ये चांगली वाटली. सी आय सी सी I S एफची ड्युटी थोडी टफ आहे. आणि मित्रांनो, त्यानंतर इथं सुट्टीचा विषय, तर सुट्टीमध्ये पण तुम्ही बघू शकता सी I S एफमध्ये पंचेचाळीस दिवसाची सुट्टी मिळते. बाकीची जो एक महिना एक्स्ट्रा उरवला तुमचा सुट्टी, त्याची तुम्हाला पेमेंट मिळते. परंतु मित्रांनो, आपण फोर्समध्ये लागत आहे तर आपल्याला घरचंही जीवन जगणं खूप गरजेचं आहे. ते तुमचं तुमचं जे एम जीवन असतं, जे तुम्ही ज्या टायमामध्ये तुम्ही भरती होणार आहे ते तुमचं एक युवा जीवन आहे, ते जीवन घरीही जगणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला सुट्टी पूर्ण मिळायला हवी, नाही काही तर वर्षातून पंच्याहत्तर ते ऐंशी दिवस तुम्ही घरी राहायला हवे. हे तुम्हाला फक्त एस एस बीतच मिळणार, सी I S एफमध्ये मिळणं मुश्किल आहे. सी I S एफमध्ये तुम्हाला जरी पेमेंट मिळू राहिलं, परंतु ह्या टायमाला पैसा जरुरी नसतो. त्यामुळे माझ्यानुसार इथेही एस एस बी चांगली फोर्स आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचा विषय येतो की पैशांचा. तर असं नाही आहे की एस एस बीमध्ये पैसा नाही आहे. जसं की ते सुट्ट्यांचा जरी एका महिन्याचा पैसा मिळत नसला तरी तुम्ही सुट्ट्या जमा करू शकता, त्याचा पैसा तुम्हाला रिटायर होताना मिळेल. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे से एस एस बीमध्ये, सी I S एफमध्ये बघा तुम्ही की यांच्या ज्या युनिट आहे जास्त हार्ड एरियामध्ये नाही आहे, काहीच युनिट हार्ड एरियामध्ये आहे, तर तुमचे कमी चान्सेस आहे की तुम्ही हार्ड एरियात जासाल आणि जिथे तुम्हाला पेमेंट जास्त मिळेल. परंतु एस एस बीच्या जास्तीत जास्त बटालियन ह्या अशा ठिकाणी पण आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला खूप जास्तीत जास्त पैसा मिळेल. तर पैसा कमवण्याचा चान्स ही एस एस बीमध्ये जास्त आहे सी I S एफपेक्षा. जसं की तुम्ही बघू शकता, सर्वात जास्त हार्ड एरियामध्ये जसं की सिक्कीम झालं, अरुणाचल प्रदेश झालं, जम्मू काश्मीर झालं, या ठिकाणी तुम्हाला सर्वात मोठा रिस्क अलाउन्स बघायला मिळतो, जो की एकवीस हजार सातशे आहे. त्यानंतर रिस्क अलाउन्स कमी होतो, म्हणजे तीन ते चार भागामध्ये डिवाइड केलेलं आहे रिस्क अलाउन्सला. सर्वात मोठा रिस्क अलाउन्स आहे जो की एकवीस हजार सातशे, ज्या ठिकाणी बर्फ पडतो, ज्या ठिकाणी जास्त डेंजर एरिया असेल त्या ठिकाणी एकवीस हजार सातशे रिस्क अलाउन्स बघायला मिळतो. व ज्या ठिकाणी त्यापेक्षा नॉर्मल इलाका असेल तिथे तुम्हाला सतरा हजार, त्याच्यानंतर नॉर्मल अजून साडेबारा हजार आणि सर्वात कमी म्हणजे जो रिस्क अलाउन्स प्रत्येक बटालियनला असतो तो आहे साडेसात हजार रुपये. तर याचा अर्थ असा आहे मित्रांनो की तुम्हाला एस एस बीच्या प्रत्येक बटालियनमध्ये रिस्क अलाउन्स बघायला मिळणार आहे जो की साडेसात हजार रुपये आहे आणि इथे तुम्हाला सी I S एफमध्ये ही गोष्ट मिळत नाही. याचा अर्थ असा झाला की पैशामध्ये पण, सुट्टीमध्ये पण आणि फॅमिली क्वार्टरमध्ये पण एस एस बी ही बेस्ट फोर्स वाटते मला. तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंटमध्ये विचारा. आणि मित्रांनो, सर्वात मोठी गोष्ट आहे की तुम्ही ज्यातही भरती असाल ती फोर्स तुम्हाला बेस्ट वाटायला लागेल, कारण की आपण जेव्हा ड्युटी करतो तेव्हा तो एक माणसाला आदत पडून जाते आणि कोणत्याच प्रकारची दिक्कत वाटत नाही. परंतु मी तुम्हाला जी माहिती दिली, माझ्या माहिती माझ्या अनुभवानं तर मला असं वाटतंय की एस एस बी ही सी I S एफपेक्षा best force आहे.
फक्त काही ठिकाणी तुम्हाला फॅमिली क्वार्टर उपलब्ध नसेल तर तीन वर्ष तुम्ही आरामानं राहू शकता आणि एस एस बीमध्ये तुम्हाला अभ्यासालाही जास्त टाईम मिळेल सी I S एफपेक्षा. बाकीच्या सर्व इतर सुविधा ज्या की एका पॅरामिलिटरी फोर्सला मिळतात त्या दोन्हीमध्ये सेम मिळतात. तुम्ही नक्कीच एस एस बीला एक नंबरला निवडू शकता आणि जर तुम्ही पुढचा अभ्यास करत असेल तर अभ्यासही यामध्ये करू शकता. आणि ही बॉर्डर गार्डिंग फोर्स असल्यामुळे यामध्ये ड्युटी जी आहे अ, एवढी टफ नसते, कारण की मित्रांनो, आपले हे दोन्हीही अ, ज्या देशांना एस एस बी सिक्युरिटी देते, अ, भूटान व नेपाळ हे दोन्ही देश आपले मैत्री देश आहे. यामध्ये जास्त वाद नसल्यामुळे इथली जी ड्युटी असते नॉर्मल असते. यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला कशाविषयी हवा किंवा तुमच्या मनामध्ये याच्याविषयी काही डाऊट आहे का? जर डाऊट असेल तर नक्कीच अ, मला कमेंटमध्ये विचारा. आणि मित्रांनो, तुम्हाला स्टडी मटेरियल किंवा एस एस सी जी डीविषयी मी काही लेखी स्वरूपाची माहिती टाकत असतो, जी की तुम्ही बघू शकता. कशा प्रकारे मी तुम्हाला एस एस सी जी डीमध्ये नेमकी ट्रेनिंग कशी होते, ट्रेनिंगमध्ये तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी शिकवल्या जातात किंवा एस एस सी जी डीमध्ये कोणत्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या फोर्समध्ये असतात, यांची माहिती मी या टेलिग्राम चॅनलद्वारे देत असतो. तर नक्कीच अ, जाऊन तुम्ही व्हिजिट करा टेलिग्रामलाही. स्वप्न वर्दीचं टेलिग्राम चॅनलचं नाव आहे. आणि एस एस सी जी डीची तयारी करण्यासाठी माझ्यासोबत जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटेल असेल तर नक्कीच जुळू शकता. धन्यवाद.